मुंबई हे शहर फक्त आर्थिक राजधानी नाही, तर ती भारतातील राजकारण आणि पैसा यांचा संगम आहे. जेव्हा निवडणूक जवळ येते तेव्हा उमेदवारांची फक्त विधानं नाही, तर त्यांची आर्थिक क्षमता आणि मालमत्ताही तपासली जाते. उमेदवारांच्या जाहीर केलेल्या संपत्त्या माध्यमांतून समोर आल्यावर मतदारांमध्ये चर्चा निर्माण होते आणि अनेक वेळा ही संपत्ती त्यांच्या प्रचाराचा मोठा भाग बनते. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात thetvastav. तर पहिल्या क्रमांकावर आहेत पराग शहा. हे मुंबईतील सर्वात श्रीमंत राजकीय उमेदवार आहेत. त्यांची संपत्ती तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटींपेक्षा अधिक आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेट, व्यवसाय आणि गुंतवणूक यांचा समावेश आहे. त्यांच्या संपत्तीमध्ये गेल्या काही वर्षात जबरदस्त वाढ झाली आहे, ज्यामुळे ते फक्त मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातही सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणून मानले जातात. तुम्ही जेव्हा राजकारणातील प्रभाव आणि प्रचाराची ताकद पाहता तेव्हा अशा श्रीमंत उमेदवारांकडे अधिक साधने असतात, जसं की मीडिया, कर्मचारी, वाहतूक आणि जाहिरात. त्यामुळे त्यांचा प्रभाव सर्वसामान्यांपेक्षा मजबूत बनतो. दुसऱ्या क्रमांकावर आहेत प्रशांत ठाकूर. हे भारतातील जनता पक्षाचे एक प्रभावी नेता आहेत, ज्यांनी स्थिर आर्थिक पायाभूत तयारी केली आहे, ज्यांची संपत्ती चारशे पंच्याहत्तर कोटींपेक्षा जास्त असून ही संपत्ती विविध व्यवसाय, मालमत्ता व गुंतवणुकांमध्ये जमा आहे. उच्च मालमत्ता असणे निवडणुकीतील प्रचारासाठी फंड उपलब्ध करून देण्यात मदत करते, ज्यामुळे संघटनात्मक कामे जलद व व्यापक पातळीवर करता येतात. तिसऱ्या क्रमांकावर आहेत मंगल प्रभात लोढा. हे मुंबईतील एक जुने आणि प्रख्यात रिअल इस्टेट उद्योगधंदे करणारे नेता आहेत, ज्यांच्या मालमत्तेत मुंबईतील प्रतिष्ठित भूखंड, बांगड्या प्रॉपर्टीज आणि दीर्घकालीन व्यवसाय गुंतवणूक यांचा समावेश आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातील यशामुळे ते केवळ राजकारणातच नव्हे तर आर्थिक सामर्थ्यातूनही एक आदर्श उदाहरण आहे. आता चौथ्या क्रमांकावर आहेत ते प्रताप सरनाईक. हे शिवसेनेचे एक प्रभावी नेते असून त्यांची संपत्ती तीनशे तेहतीस कोटींपेक्षा जास्त आहे. त्यांच्या मालमत्तेत ठेवी, जमीन व्यवसाय व स्थावर मालमत्ता यांचा समावेश आहे. ठाणेपासून मुंबईपर्यंत प्रभावी पॉलिटिकल जाळे असलेल्या सरनाईक यांची आर्थिक क्षमता त्यांनी स्थानिक पातळीवरच नाही तर सार्वजनिक पातळीवरही मजबूत स्थान देते. पाचव्या क्रमांकावर असलेले अबू आझमी हे मुंबईतील एक जुने आणि प्रसिद्ध राजकीय चेहरा आहेत. त्यांची संपत्ती तीनशे नऊ कोटींपेक्षा जास्त असून यात विविध गुंतवणूक, व्यवसाय, मालमत्ता समाविष्ट आहे. या पाचपैकी चार उमेदवार बीजेपी किंवा शिवसेना एका प्रमुख पक्ष यांच्याशी जोडलेले आहे, ज्यामुळे आर्थिक सामर्थ्य आणि पार्टीची संसाधने दोन्ही मिळून राजकीय प्रभाव वाढतो. संपत्ती हा फक्त आर्थिक आकडा नाही, एका उमेदवारानं जाहीर केलेली संपत्ती दर्शवते की त्यांच्याकडे फक्त पैसा नाही तर राजकीय प्रभाव, संघटनात्मक क्षमता आणि प्रचाराची क्षमता हेच कारण आहे की खूप पैसे असलेले उमेदवार प्रामुख्याने मोठ्या प्रचार मोहिमांमध्ये सामील असतात, मोठ्या कर्मचारी संख्येचा उपयोग करतात आणि सामाजिक माध्यमांवरही जबरदस्त स्टँड घेतात. निवडणूक ॲफिडेव्हिटमधील संपत्त्यांची माहिती जाहीर केली जाते, त्यामुळे मतदारांना उमेदवाराची पारदर्शकता आणि त्यांच्या आर्थिक व्यवहारांची माहिती मिळते. यामुळे मतदार फक्त राजकीय वचनांवरच नव्हे तर आर्थिक स्थितीवरूनही उमेदवाराची विश्लेषण करू शकतात. मुंबई आणि जवळच्या प्रदेशात राजकारणात शीर्ष पाच सर्वात श्रीमंत उमेदवार हे मोठ्या निवडणूक लढ्यातून गेलेले आहेत आणि त्यांची संपत्ती त्यांचा प्रभाव, प्रचार क्षमता आणि नेटवर्क मजबूत करण्याचे मुख्य साधन आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरात ज्यामध्ये आर्थिक क्षमता आणि सार्वजनिक सेवा यांचा संगम आहे, तेथे अशी संपत्ती राजकीय यशात मोठी भूमिका बजावते. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.